संभाजीनगर रिसोड शहरात मागील वर्षी एका खाजगी रुग्णालयात सुरेखा काबरा या महिलेची प्रसूतीदरम्यान सीझर झाले होते. मात्र एक वर्षापासून रुग्ण महिलेचे सतत पोट दुखत असल्याने त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे तपासणी केली असता पोटामध्ये मॉपच्या कापडाचा तुकडा असल्याचे समजले. छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात पुन्हा पोटाची शस्त्रक्रिया करून पोटातील कापडाचा तुकडा काढण्यात आला. एक वर्षाआधी या महिलेची रिसोड येथील खाजगी रुग्णालयात प्रसूती झाली होती. त्या रुग्णालयाचे डॉक्टर अमोल नरवाडे यांनी चुकीचे उपचार केले असल्याचा आरोप महिलेचे पती गणेश काबरा यांनी केला असून यासंदर्भात कारवाईची मागणीसुद्धा केली आहे. महिलेच्या पतीने यासंदर्भात पोलिसात तक्रारसुद्धा दाखल केली आहे.
नमस्कार, मी नीता पाटील. मी गेल्या 2-3 वर्षांपासून पर्ल ट्रेड ह्या कंपनीशी जोडले गेले आहे, ज्याच्यात माझी काही इन्व्हेस्टमेंट आहे. इथे इन्व्हेस्टमेंट करण्याचा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की गेल्या गेल्या काही वर्षांमध्ये मी जे बघितले की नाशिकमध्ये भरपूर अशा कंपन्या आहेत ज्या फसवणूक करतात. काही वर्षातच, काही महिन्यांमध्ये त्या गायब होऊन जातात. पण पर्ल ट्रेडमध्ये ही एक गोष्ट सर्वात महत्त्वाची की त्यांचं ई कॉन्ट्रॅक्ट नोट आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी माझ्या प्रिन्सिपलची पूर्ण जबाबदारी घेतली की विदन कंपनी जर वाइंड अप करायची वेळ जरी आली तरी कंपनीकडे माझी प्रिन्सिपल सेफ राहील, जी 6 महिन्यांमध्ये ती मला रिटर्न करू शकतात. त्यांचे 5% जी मंथली रिटर्न आहे ते पण फिक्स आहेत, जे तुमच्या इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर पुढच्या 15 ट्रेडिंग डेजमध्ये ते तुम्हाला परत मिळतं. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या ट्रस्टेबल आहेत आणि त्यामुळेच मला इथे इन्व्हेस्टमेंट करायला आवडलं. तर जास्तीत जास्त लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट करावी आणि फायदा करून घ्यावा.